मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिलांसाठी आई कर्ज योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत आता महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 15 लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावरचं जे व्याज आहे, ज्या कर्जावरचं व्याज जे आहे ते शासन स्वतः भरणार आहे. आई कर्ज योजना नेमकी काय आहे आणि कोणासाठी आहे? ज्या महिलांना हॉटेल, रेस्टॉरंट किंवा पर्यटन व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हे जे कर्ज आहे या कर्जाच्या व्याजावर थेट सवलत असेल, म्हणजे शासन स्वतः याचं व्याज भरणार आहे. आई कर्ज योजनेची पात्रता आणि फायदे काय असतील? तर व्यवसायाची मालकी 50% त्या महिलेकडे हवी आणि ती महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी ही पात्रता आहे. आणि आर्थिक लाभ जो आहे तो मुद्रा योजनेतून 15 लाखांपर्यंत विनातारण कर्ज त्या महिलेला दिलं जाईल. आता या योजनेसाठीचा अर्ज कसा करायचा? तुमच्या व्यवसायाची पर्यटन संचालनालय म्हणजेच डायरेक्टर ऑफ टुरिझमकडे नोंदणी करायची आहे आणि जवळच्या राष्ट्रीय बँकेत जाऊन कोटेशनसहित कर्जाचा अर्ज करायचा आहे. या पद्धतीने या योजनेसाठी आपण अर्ज करू शकतो आणि त्यातून या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.